मंडळी, प्रत्येक marathi माणसासाठी महाराष्ट्र दिन म्हणजे अभिमानाचा दिवस आणि हा दिवस कसा साजरा करावा यासाठी एका गावात भरली एक ग्रामसभा. बघूया तिथे काय घडतंय.
कशाला बोलवली?
शांत बसा. मला सांगा, आपण इथे का जमलेलो आहोत ते तुम्हाला माहिती आहे का?
माहिती आहे म्हणजे हे बुवा सावत्या लिस्ट देते.
अरे हो मास्तर लिस्ट घ्या. सगळ्यांची नावं लिहिली ह्याच्यात, प्रत्येकाचा ब्रँड लिहिलेला आहे. व्हेज कोण नॉन व्हेज कोण सगळे लिहिले. तुमच्या दोघांचं ब्रँड टाका आणि व्हेज काय नॉन व्हेज काय तुमचं तुम्ही टाकून घ्यायला घेत त्यात पुढं.
ही हे हे कस, कसली लिस्ट आहे हे काय?
मास्तरांनू, आमका कोणी काय विचारूकच नाही. माझं आणि बारक्याचं नाव पण लिहा त्या लिस्टीत. मी चकना खातलय, बारक्याक एक चमचोभर पाजतलय.
अरे
उतरतलो ना बारक्याचो.
हे बाबा, माझं नाव लिहिलंयस काय? मी पण या गावातला, माझं नाव लिहिलंयस काय सांग मला. मी पण पितो यार.
एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. ही लिस्ट पार्टीची आहे का? ही धर बाळ चिकू, बिया काढू.
कशा? काय झालं?
मूर्ख आहेस का तू?
काय झालं काय?
ही काय लिस्ट तयार केली यांनी? मला सांग, तू गावात काय निरोप पोहोचवला होतास?
अहो सरपंच मला बोलले एक मेच्या अगोदर सगळ्यांनी बसायचंय. मला वाटलं एक मेला ड्राय डे म्हणून त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला पार्टी करायची, म्हणून मी सगळ्यांना तसं सांगून आलो.
म्हणजे काय, मी एकटाच पार्टी देणार आहे काय? मी एकटाच नाही पार्टी देणार. जर काय असेल तर सगळ्यांनी कॉन्ट्रीब्युशन काढा. कळलं काय?
अरे नाही रे,
तुम्ही एक काम करा, कुणा कुणाला किती काढायचं तर आधी कळलं, नंतर गोंधळ नको.
अरे नको. अरे ए अकलेच्या कांद्यांनो.
अरे वा, कांदा पण आणलं धाव, मनात दोन गुणी लागेल.
सरपंच मला माफ करा, पण आज मी या सगळ्यांसोबत तुम्हालाही मनातल्या मनात शिवी देतोय. का?
मास्तर
दिलेली आहे.
कुठली शिवी दिली?
जी तुमच्या मनात आहे तीच दिलेली आहे. मुद्दा काय आहे मला सांगा. एक मेला काय असतं?
एक मे.
नका बोलू, मी सांगतो. एक मेला महाराष्ट्र दिन असतो की नाही?
हा.
त्या निमित्त आज आपण मीटिंग घेतोय की बाबा आपल्याकडे महाराष्ट्र दिनानिमित्त आपण काही कार्यक्रम करणार आहोत का? काय असतं, असे जे सांस्कृतिक कार्यक्रम असतात त्यातूनच सामाजिक प्रगल्भता सुद्धा वाढते की नाही आपली, हो की नाही? तर मला सांगा, आता आपण एक मे निमित्त काय का कार्यक्रम घ्यायचा आहे? काय पंचायतीकडून आपल्याला साडेतीन हजार रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. तर आपल्याला कार्यक्रम काय घ्यायचा याची मीटिंग आहे ही. सांगा बरं, काय काय घेता येईल, काय करता येईल?
मास्तर मी काय म्हणतोय, भावाचं पोरगा आहे माझ्या, याच्या आयला लेजिम काय खेळतोय वय, त्याला बोलवू आपण कार्यक्रमाला. शंभर रुपये दिलं नाही त्याला काम फिट होतंय त्याचं.
बर.
<laughs> काय करत, जांभळांग चापळांग चापळांग जांभळांग जांभळांग चापळांग चापळांग जांभळांग चापळ जांभळांग जांभळांग.
नाही नाही नाही, थांब, जा जा जा, राखी बांध त्याला, राखी बांध.
इकडे मागे मागे इकडे, काही आवश्यकता नाही याची.
मास्तरांनो, जी रे जी जी
हम्म. म्हणजे
काय गे?
आमचे पोवाडा लय चांगलो गातात, त्यांचं पोवाडो ठेवचो काय?
हा ठेवा पोवाडो, हा ठेवा.
हा.
अगदी छातीत ना धूर निघाल एवढा पोवाडा गायला सांगा त्यांना. अरे काय काय सुचवता वाय?
काय आला?
हा इड्या ओढून ओढून त्याच्या छातीचा पिंजरा झाला, अशी भावाचा पोवाडा गाणार आहे तो. आपलं काय ते?
मुद्दा काय आहे? आप- महाराष्ट्र दिनानिमित्त कार्यक्रम करायचा आहे की नाही? असा कार्यक्रम करूया ज्याच्यामुळे आपल्याला आपल्या महाराष्ट्राचा जाज्वल्य अभिमान आहे हे दाखवता येईल, किंवा आपली युयुत्सु वृत्ती जी आहे ती जागृत झालेली आहे हे दाखवता येईल, हो की नाही?
हो नाही, सगळं बरोबर आहे. जे काय करेल तर करा, पण जोडाक्षर जरा त्याच्यात कसं कमी असतील अशी बात. महाराष्ट्र बोलताना माझी वांद होतात आहे तर.
तुम्ही खरं तर गोव्यात जन्माला यायला हवं होतं.
का कशाला?
ते लिहायला आणि बोलायला सोपं असतं की नाही?
मग त्यापेक्षा आसाम काय वाईट आहे?
मिझोराम केवढं सोपं आहे, ती त्याच्यात जावा तुम्ही.
मी तर म्हणतो तोंड घेऊन पेरूला जावा.
नाही नाही.
लंडन, लंडनला जा, सोपा आहे.
थांबा थांबा सरपंचांनो, तुम्ही या सगळ्यांचं चॅलेंज घ्या आणि व्हेनेझुएलाला जावा.
हा.
ए बापरे.
तिकडे जावा आणि सलग व्हेनेझुएला शब्द पन्नास वेळा बोलून दाखवा ह्यांना.
हा.
दोन गोष्टी होतील, एक तर ह्यांची मस्ती जिरल, नाही तर तुमची जीभ झडल.
खरं आहे.
खरंय खरंय.
ए, वसाऱ्यानो, मी कुठं जाणार नाही. आणि जो नेता ज्या गावातला आहे त्या गावाचं नाव त्याला घ्यायलाच यायला पाहिजे असं नाही आहे ना वसाऱ्यानो. माणसाची संपर्क फक्त चांगला असायला पाहिजे.
वा, वा, वा.
अरे पण आता सरपंच कुठल्या गावात जाणार हा विषय आहे का? नाही की नाही?
मास्तर तुम्ही चालू केलात पहिला विषय.
मा- माझं चुकलं, मला माफ कर. मुद्दा काय आहे लक्षात घ्या. महाराष्ट्र दिनानिमित्त आपल्याला कार्यक्रम करायचा आहे, हो की नाही? आपला महाराष्ट्र छत्तीस जिल्ह्यांचा आपला हा महाराष्ट्र आता उंच उंच भराऱ्या घेतोय की नाही?
मास्तर, छत्तीस जिल्हा आहे आपल्याकडं.
हम्म. हो तर
बघा, मला फक्त सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे आणि मुंबई आणि सिंधुदुर्ग एवढंच माहिती आहे लागा. अजून कुठला जिल्हा आहे ती?
आहे, आहे.
मास्तरांनो, तसा बघू गेला तर मी माहेरची येंगुर्ल्याची असय, पण येंगुर्ला जिल्हा नाही आहे.
हा तसं पण मी चिपळूणचा आहे, पण चिपळूण काय जिल्हा नाही आहे.
हा. ते मी काय म्हणतो, तुमचं जाऊ दे, तुमचं महत्वाचं नाही, मास्तरांचं. मास्तर तुम्ही कुठले?
हा.
खयचे?
बेवारस बॉडी घेऊन फिरत असतात गावात, कळायचं कसं आम्हाला?
अरे हा मरू दे, पण काय आहे, आमची हिस्ट्री लई डेंजर आहे. काय
तुमची ऐकाय पाहिजे.
काय सांगता?
काय आहे, आम्ही मुलचं मुंबईचं.
होय.
अरे पोर्तुगीज जो साहेब होत ना, त्यांच्या बायकोला माझा आजोबा डान्स शिकवायचा.
काय सांगता काय बरं, त्या पोर्तुगीज बाईचा फोटो आहे तुमच्याकडे?
तेव्हा शपथ ना. पोर्तुगीजचा बाईचा मध्ये झगा घालून माझ्या आजोबा बरोबर डान्स करतानाचा फोटो आहे.
गे बाय, तुमचा आजोबा झगा घालायचा?
सरपंच आहो म्हणून गप राहिला.
आजोबा झगा कसा घालील? धोतर नेसायचं, तिनं झगा घातलेला आहे का?
हा.
काय दिसायची बाई हा.
अरे पण मुळात महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे आहेत, इथपासून एक पोर्तुगीज बाई झगा घालून नाचते इथपर्यंत कसा जातो रे तुमचा विषय?
काय सांगता, ते फ्लो फ्लो मध्ये कुठं पण जातात.
नको सांगूस मला फ्लो फ्लो मध्ये कुठे जातात ते, तो मुद्दाच नाही. अरे मुद्दा काय आहे मित्रांनो, काय आहे मला सांगा. महाराष्ट्र दिनानिमित्त आपल्याला कार्यक्रम करायचा आहे की नाही, त्याच्याविषयी आपण बोलायला हवं की नाही?
हा, बरोबर बरोबर. नाही, खरंय खरंय.
मग गोविंदग्रज काय म्हणाले होते मला सांगा.
देवा शपथ आम्हाला खरं कोणालाच नाही काय माहिती हो, खोटं कशाला सांग.
नाही माहिती तर मी सांगतो.
नाही माहितीच नाही.
गोविंदग्रज काय म्हणाले होते? राकट देशा कणखर देशा दगडांच्या देशा.
मास्तरांनो, गोविंदाग्रज सरपंचांना भेटलेले काय?
हम्म का?
ते दगडांच्या देशा बोलले म्हणून.
मास्तरांनो, हाच काय बोललाय तर त्याला सांगा शब्द माग घ्या, नाही तर डोकं फोडून त्याचं मी आता
बघा आता डोकं कशावर फोडतात?
दगडा.
हम्म.
ढुशा मारू मग.
अरे शांत बसा जरा, शांत बसा.
मग त्याला सांगा काय.
सरपंच, सगळ्यात आधी तुम्ही ना एक चांगल्या उपमा वापरा स्वतःसाठी.
हा
मला सांगा, तुम्ही दगड आहात का? मग डोकं का फोडाल त्याचं?
नाही बा, मग ढुशा मारू नाही.
तुम्ही डुक्कर आहात, मग ढुशी तरी का माराल?
हम्म.
एक काम करा, तुम्ही स्वतःसाठी चांगल्या चरित्राचा, एक उत्तम चरित्राचा प्राणी निवडा बरं.
हा,
निवडा निवडा. हा रा बिझी राहा, आता आम्ही महत्वाचे निर्णय घेतो. हा, तर मुद्दा काय आहे लक्षात घ्या.
बोला.
गोविंदग्रज मी जे सांगत होतो महाराष्ट्राबद्दल ते आधी लक्षात घ्या, ती माहिती लक्षात घ्या ना. आपल्याला त्याच आधारावर आपल्याला कार्यक्रम करायचे आहेत. मुळात एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, आपण ज्या भूमीवर राहतो तिला काही कालपर्वाचा इतिहास नाहीये.
मग
दीड लाख वर्षांपूर्वी या महाराष्ट्र भूमीत गोदावरी नदीच्या काठी मनुष्य प्राणी राहत असे. म्हणजे याला पुरावे आहेत बरं का, अश्मयुगीन पुरावे आहेत.
म्हणजे दीड लाख वर्षापूर्वी?
हम्म तुम्ही खरं तर तुम्ही विचारही करू नका मोरे, तुम्हाला चक्कर येईल.
बापरे, मी दोनशे वर्षापूर्वीचा विचार केला तरी मला चक्कर येते.
ते ते पण बघा, म्हणजे तसं सांगायला गेलं तर अडीच हजार वर्षांचा ज्ञात इतिहास आहे या भूमीला.
दीड लाख लय होय काय?
हम्म मोठ्या मोठ्या राजांनी इथे राज्य केलं की नाही?
होय काय?
इसवी सन तुम्हाला सांगतो, साधारण इसवी सन पूर्व दोनशे तीसच्या दरम्यान किंवा आधी इथे मौर्यांचं राज्य होतं. मौर्यांनी सुद्धा आपल्यावर दोनशे वर्ष राज्य केलं. त्यात मौर्यांनंतर सातवाहनांनी सुद्धा आपल्यावर राज्य केलं.
म्हणजे टरक ना.
नाही, सात सात वाटेल ते बोलू नका. सात वाहनांनी इथे राज्य केलं म्हणजे कोणी, तर सातकर्णींनी राज्य केलं. त्यातल्या त्यातही गौतमीपुत्र सातकर्णी याने या प्रांतात खरं तर भरभराट आणली.
म्हणजे इकडे महाराष्ट्रात.
म्हणजे बरोबर, या महाराष्ट्रात त्याने इथे महाराष्ट्रात राज्य केलं. त्या माणसाने काय केलं असेल, त्या माणसाने इथे व्यापार वाढवला. रोम रोमनचे जे लोक आहेत, रोमन लोक रोमचे, त्यांना इथे बोलवलं, त्यांच्यासोबत व्यवहार केला.
हा
मग कधी तिथले रोमचे लोक इथे येत असत, कधी इथून लोक रोममध्ये जात असत, असा व्यवहार व्हायचा.
मास्तर बघितलं का, लगा रोम मधनं माणसं इकडे येते या.
हम्म
मी लगा साताऱ्यात ना आलो इकडे शेती कराय, तरी मला लगा तुमचं म्हणत नाही तुम्ही. हा अजून मी मला गावातलं म्हणत नाही तुम्ही.
ए बा ए, ए ती रोमची लोक गावच्या राजकारणात काड्या करत नव्हती.
हा
गावातल्या पोरी तिकडे नदीवर कपडे धुवायला गेल्या की उघड्या अंगान चोरबावडी चोरबावडी असं करायचे नाहीत ते.
ए, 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 ए,
तुझ्या बापाचं काय जातंय?
तुझ्या बाबाचा काय आता म्हणजे?
थांबा रे.
ए,
थांबा, थांबा, थांबा रे.
माकडा मी काय करीन? याला सांगून ठेवा याला.
ए थांबा, ए ए सावता मागे.
हा नाव
मारीन मग.
ए ए
जा, तुम्ही पण मारीन.
कसं
थांबा, एकदम शांतपणे, एकदम शांतपणे बोलायचं, एकदम कोणी बोला तर मी माळे पटके देईल मी.
काय आलं?
मास्तर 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 मला एक गोष्ट सांगा, आठ वर्षापासून इथं राहतोय मी, अख्खा सात बारा माझ्या नावावर आहे.
शांत बसा. हम्म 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 हम्म
हे जायला मलाच उभं करा या वर्षी इलेक्शनला सरपंच म्हणून, बघा धिंगाणा करतो की नाही गावात बघा.
हा
नागरिक आहे का या गावाचं मी?
अरे मग नागरिकच झाला ना वासाऱ्या, सरपंच कशाला होतो साहेब?
शांत व्हा, शांत. हे बघा, हाच आपला प्रॉब्लेम आहे, आपल्या लक्षात येत नाही. आपण काय करतो, आपण आपलं परक असं सतत करत राहतो आणि त्यामुळे विकास खुंटतो. कळतंय का तुम्हाला? मी जे सांगत होतो ते महत्वाचं आहे की नाही मला सांगा.
बरोबर.
मग इथे सातकर्णींनी राज्य केलं, इथे राष्ट्रकुटांनी राज्य केलं, इथे चालुक्यांनी राज्य केलं, इथे वाकाटकांनी, यादवांनी राज्य केलं, हो की नाही? आणि मुळात या सगळ्यांच्या राज्यात हा प्रांत बहरत गेला. म्हणूनच आज सुद्धा अजिंठाच्या बौद्ध लेण्यांवरती वाकाटक आणि सातकर्णी या दोघांचाही प्रभाव दिसतो. म्हणजेच काय, एखादा राजा गेला म्हणून त्याने केलेलं कार्य पुसलं का त्यांनी? तर नाही, त्यांनी ते कार्य पुढे नेलं. एखादं कार्य नष्ट करूया आणि नवीन तयार करूया असं आहे का? नाही, तशी त्यांची वृत्तीच नव्हती. जुनं जे आहे ते सुद्धा जतन करूया आणि नव्याचा सुद्धा निर्माण करूया अशी त्यांची वृत्ती होती, हो की नाही?
वा वा.
आपण हम्म का हम्म
मास्तरांनो, हे सरपंचांना सांगा, गेल्या वेळचे सरपंच होते ते गेले, हे निवडून आले.
हा
बरोबर.
त्यांनी काय केलं नाही, त्यांनी पानपोई बांधलेली, तिथे माठ ठेवला होता, त्याच्यावर त्यांचं नाव होतं.
काय? हम्म हम्म
हे दगडाने ते नाव पुसायला गेले, माठ फुटला.
हम्म
वेगळा माठ आणायचा ना तर तो नाही, फुटलेला माठ अजून आम्ही पानपोई म्हणून वापरतोय.
हे वासाऱ्या, ते आता कशाला इकडे सांगतो फालतूगिरी.
काय?
पण मला सांगा, ते नाडकर्णीने टकाटक केलं, आणखी काय काय केली?
सरपंच
काय झालंय?
तुला आहे.
यांना समजावा रे कुणीतरी. नाडकर्णी आणि टकाटक नव्हते, सातकर्णी आणि वाकाटक.
जा- जाऊ दे. हा
अहो तसं म्हणजे टकाटक वन, टकाटक टू, तसं वाकाटक काय केली नाही?
मास्तरांनो, त्यांना बिझी ठेवा ना काहीतरी करून.
हम्म काय करू?
एका कोऱ्या पानावर ना दोन्ही बाजूला मागे पहा मागे पहा लिहून द्या, पूर्ण एक मे बिझी राहतील.
हम्म
मागे पहा मागे पहा मागे पहा.
नाही तर चांगला ये बेस्ट आहे.
वा पम्या.
हा, वा कडक कमाल.
काय बोलले?
काही नाही, महत्वाचं बोलले ते, शांत बसा तुम्ही. मुद्दा लक्षात घ्या. काय आहे ना, एक हे बघा, माझ्या लक्षात आलेलं आहे, मी तुम्हाला इतकं सांगण्यात अर्थ नाही. अडीच हजार वर्षांपूर्वीचं सोडा, पण किमान आपले राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना तरी आठवा. आता एक मे येतोय की नाही? तुम्हाला माहिती आहे महाराजांनी आपल्यासाठी काय केलेलं आहे? महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना एकत्र घेऊन त्यांनी आपल्यासाठी स्वराज्य घडवलं की नाही? मग आपण कितीतरी लोकांनी बलिदान दिलेलं आहे या स्वराज्यासाठी. आपण त्यांचे आभार मानायला हवेत की नाही? मुळात मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे अशी मागणी करत असताना एकशे सात लोकांनी सुद्धा त्यांच्या छातीवर गोळ्या घेतल्यात की नाही?
हो.
होय.
मग ह्या एकशे सात लोकांमध्ये बरेच लोक होते, त्यापैकी गोखले, कामतेकर, जाधव असे हिंदू होते. बने बने सुद्धा होते बरं का.
हा. होते?
मग हो. त्याचबरोबर जॉन झेवियर असे ख्रिश्चन होते, होरमसजी करसेटजी सारखे पारसी होते, वजीर अली मोहम्मद अली सारखे मुस्लिम होते. म्हणजे काय तर हा महाराष्ट्र महाराष्ट्र होण्यासाठी अनेक जाती धर्माच्या लोकांनी इथे बलिदान दिलेलं आहे, हो की नाही?
खरंय.
मग आपण सुद्धा जर असंच अनेक जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन पुढे चालत राहिलो तर महाराष्ट्र महान राष्ट्र सुद्धा होईल.
वा वा वा,
क्या बात है.
भारी बोललं, भारी बोललं मास्तर, एक कडक आहे.
मास्तरांनो, खरंच चांगलं बोललो आहे.
भारी बोले, भारी बोले.
हा उद्या सगळं भाषणात मांडा.
खरंय, खरंय.
पोरांनो, माझ्याकडनं अनुमोदक आहे तुम्हाला.
आणून मोदक तुमचे तुम्ही खा.
आणि
अनु- अनुमोदक नसतं, अनुमोदन असतं.
हा.
अनुमोदन. हम्म? तर आता आपण उद्या एक मेला इथे सगळ्यांनी जमायचं, आपला जाज्वल्य इतिहास आठवायचा, अभिमान वाटून घ्यायचा आणि त्याचबरोबर महाराष्ट्र गीत सुद्धा गायचं.
माहिती का? हो. हा.
श्रीनिवास खळेंनी संगीत दिलेलं आणि कवी राजा बढे यांच्या वीरश्रीयुक्त शब्दांनी सजलेलं महाराष्ट्र गीत
आणि पद्मश्री शाहीर साबळ्यांनी गायलेलं.
वा.
हा, क्या बात है.
चला, तुम्हाला महत्वाचा मुद्दा कळलेला आहे तर तर मग आजची ग्रामसभा संपली.
हो, हो, हो.
जय महाराष्ट्र.
अश्विनीताई,
तुमच्या या ग्रामसभेत हळूच जाऊन एखादं कॅरेक्टर बनावं असं मला वाटत होतं सारखं. It's so cute. तुम्ही सगळे लोक, तुमची सगळी केमिस्ट्री इतकी सुंदर आहे. पहिल्यांदा ह्या स्किटविषयी बोलताना मला आत्ता ह्या लेखकाला म्हणजे सचिन सरांना त्याचं अ, खूप शाबासकी द्यावीशी वाटेल. इतकी अभ्यासपूर्ण आणि इतक्या अ, म्हणजे स्किटला धरून ती माहिती त्यांनी घातली होती. त्यामुळे अ, Sachin, you made us feel so proud.
होय.
म्हणजे आपण महाराष्ट्रीय आहोत याचा अभिमान वाटावा असं सगळे आपली परंपरा, आपली हिस्ट्री याचं. आणि आज महाराष्ट्र दिनानिमित्त आपल्या सगळ्या महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना मी शुभेच्छा देते. आणि मला एक सांगावंसं वाटेल की महाराष्ट्रावर कितीही लोकांनी येऊन राज्य केलेलं असलं तरी हास्य जत्रा अखंड महाराष्ट्रावर राज्य करते असं नाही, तर महाराष्ट्राच्या बाहेर जे marathi लोकं राहतात आणि नॉन महाराष्ट्रीयन लोकं राहतात त्या सगळ्यांच्या मनावर तुम्ही अखंड राज्य करणार आहात आणि करत राहा.
हम्म. आ हा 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 तथास्तु.